त्या मोठा हा मोठ्या पानाचा आहे, पण आता तर पानं अजून कवळी आहे, अजून भरपूर पानं मोठी व्हायची याची. हे बघा, या झाडाची ओळख कोणा लोकांना नव्हती त्यावेळेस ओळख करून तो झाडा या प्रकारचे बघून घ्या अगोदर. हे बघा, अशी कत्री असते पानांना आणि हे खोड या फांद्या आणि पाला ह्या प्रकारे आहे. आणि याच्यामध्ये काही लोकांनी मला सांगितलं होतं की आम्हाला काठ्या द्या. तर आज मी रविपुष्य योग आहे, ह्या रविपुष्य योगावरती आज या काठ्या काढण्यासाठी दिलेलं आहे. काल आम्ही विधीपूर्वक विधिविधान पूजा करून याची काठी काढण्यात येते आणि बरेचसे लोकांची फोन आली की आम्हाला काठ्या पाहिजे, तर मी आज त्यांच्यासाठी काठ्या काढण्यात इथं आलेलो आहे या झाडांच्या. ह्याचे विशेष म्हणजे ह्या झाडामध्ये अशी काही शक्ती आहे की न घरातील न नकारात्मक शक्ती, निगेटिव्हिटी पळवण्याचे काम वनस्पती करते. जी काठी जरी घरात असली तरी काम करते. आणि ही काठी जर तुम्ही उशाखाली घेऊन झोपता तर तुमचं चांगली झोप येण्यात मदत होते, कारण की विधीपूर्वक काढण्यात आलेली आहे आज. आणि आपण नक्षत्रविषयक कोणती वनस्पती काढत नाही, गेले आणि तोडून आणली भाजीपाल्यासारखी, असं काम होत नाही. आणि विशेष म्हणजे ह्या पानांचा जर लोबान गुगळ टाकून आणि ह्या पा पानं टाकून आणि याचा जर तुम्ही धूर करताय घरामध्ये तर कसल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती घरामध्ये थांबत नाही. आणि विशेष म्हणजे याच्यापासून भरपूर लोकांचा मला फोन आला की आम्हाला भरपूर फायदा झाला आणि आज आम्हाला तुम्ही आज काठ्या द्या. आम्हाला भरपूर लोकांचे फोन येऊन गेले. काही काही लोकांनी पालासुद्धा मागवलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आज पाला बी नाही आणि काठ्या. आणि विशेष म्हणजे आपण पुन्हा याचा एक एक प्रकारे एका सट म्हणून देतो किंवा काठी, पाला आणि अशी विट्टी बनवण्यात येते. आपल्या खेळण्याची विट्टी अशी त्या प्रकारची विट्टी केली जाते आणि ती विट्टी जर दरवाजात लटकवली तर येणारी नकारात्मक हवा ही बाहेरच्या बाहेर निघून जाते. ह्या झाडामध्ये अशी काही शक्ती आहे. आणि ज्या लोकांना झोप येत नसन किंवा झोपेतून डचकन उठत असन त्या लोक लोकांना सुद्धा भरपूर फायदा झालेला आहे. आणि विशेष म्हणजे ही वनस्पती सहसा करून सापडत नाही. आता जंगलतोडीमुळे ही वनस्पती फार दुर्मिळ झालेली आहे. ही एखाद्या डोंगरात किंवा एखाद्या अचानक एखाद्या ठिकाणी गावामध्ये सापडते. आता पहिल्यांदा जो काढला होता तो भुत्या छोटा होता, हा भुत्या कळस मोठा आहे, सर्वात मोठ्या भुत्या कळस हा आहे. याच्यामध्ये सुद्धा दोन तीन जाती, चार चार जाती आढळतात. तर काही ठिकाणी तीन आहे, काही ठिकाणी दोन आहे. तर मला ही दुसरी जात सापडलेली आहे. जो पहिला व्हिडिओ टाकलेला होता मी चॅनलवरती, त्या व्हिडिओमध्ये छोटी भुत्या कळस होता, हा मोठा आहे.
हा कळस फार दुर्मिळ वनस्पती भेटत नाही, मोठा भूत फार दुर्मिळ झालेला आहे. हा मोठ्या मुश्किलनं सापडला आज. याचा सुद्धा चांगला प्रकारे फायदा होतो. आणि विशेष म्हणजे कोणाला जर सर्दी झालेली असेल तर याचं पाण्यात चूर्ण करून आणि जर तुम्ही सुंकताय तर सर्दी तुमच्या शिकावाटे लगेच कमी होते आणि शरीरातील बरेचसे आजारांना कमी करते. याचा धूर जरी केला तुम्ही घरामध्ये तर हे बारीक जीवाणू किंवा आपल्याला तापासारखे काही किटाणू असले विषाणू ते सुद्धा याचा बाध्य करतात, म्हणजे नष्ट करण्याची ही वनस्पती मदत करते. पाला हा इथला कारगर पाला आहे. जर कोणाला लागत असेल वनस्पती तर फोन लावा, भेटून जाईल तुम्हाला, घरपोच देण्यात येईल. कुठेही असो, महाराष्ट्रात कुठेही असो तुम्ही, तुम्हाला ही भारतातसुद्धा कुठं जरी असेल तर तुम्हाला तुमच्या घरपोच वनस्पती पाठवण्यात येईल. आणि झाड खूप उंच आहे, जुनं झाड आहे, चाळीस एक वर्षात झाड सहज असं नाही. आणि आता उत्तर दिशेकडची फांदी म्हणजे अतिउत्तम असते. आता उत्तरेकडच्या फांद्या आपण काढणार आहे आणि उत्तरेकडचाच पाला घेणार आहे ह्या वनस्पतीचा. आणि याच्यामध्ये पुन्हा जर तुमचा जर एखादा माणूस घरातून गेलेला असेल, जरी तुम्ही दरवाजात कधी ठेवली तरी ही काठी त्या माणसाला परत आणण्याचा काम करते. एखादा घर सोडून जायला असेल, कुठं जायला असेल की कारणानं तो माणूससुद्धा ही वनस्पती वापस आणण्याचं काम करते आणि याचा बराचसा लाभ झालेला आहे. रामकृष्ण हरी.